दिनांक 28 जून 2024 पावसाळी अधिवेशनात माननीय अजित पवार अर्थमंत्री यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. पाहूया सविस्तर. अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस, 3 सिलेंडर मोफत, महिन्याला 1500 रुपये. अजित पवारांच्या बजेटमधील टॉप 10 आपण घोषणा पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पाहूया सविस्तर. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारने अर्थसंकल्प बजेट सादर केला असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घोषणा यंदाच्या बजेटमध्ये करण्यात आल्या आहेत. महिला वर्गांना खुश करण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये करण्यात आला असून गेल्या 2 दिवसापासून चर्चा होत असलेल्या लाडकी बहीण योजनेची घोषणाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना केली. यासह अर्थसंकल्पात कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या याची संपूर्ण माहिती या खाली देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यात लेक लाडकी योजनेसह महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत करण्यात येत असून नव्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होत असून बजेटमध्ये महिलांसाठी विविध योजना सुरू होणार असल्याची घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वर्षातील महिलांना दरमहा 1500 रुपये देणार. वारीच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयाचे निधी. संत श्री तुकाराम महाराजांच्या नाव घेत अजित पवारांनी अर्थसंकल्पाची सुरुवात केली. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. तसेच वारीसाठी पंढरीकडे प्रस्थान करणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना प्रतिदिंडीत 20,000 रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. तसेच वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्यात येणार असल्याचे घोषित केले आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं सहाय्य, वीज बिल माफ. राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर असल्याचं सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना देण्याची योजना कायम असणार आहे. गाव तिथे गोदाम योजना राबवण्यात येत आहे. जुन्या गोदामाची डागडुजी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. तसेच राज्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचा अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्यातील शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल माफ करण्यात आल्याचे अजित पवारांनी सांगितले. मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ. राज्यातील व्यावसायिक शिक्षणात मुलींची संख्या वाढवण्यासाठी सरसकट कटिबद्ध असून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक अभ्यासासाठी प्रवेशित 8 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या इतर मागासवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 2,05,000 मुलींना होणार असून 2024-25 पासून ही योजना सुरू होत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली. या योजनेतून पात्र कुटुंबांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शुभमंगल योजनेचा निधी वाढवला. विवाहित मुलींसाठी शुभमंगल योजनेच्या निधीत वाढ करण्यात आली आहे. या घोषणेअंतर्गत आता 10,000ऐवजी 20,000 रुपये निधी देण्यात येणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. राज्यातील महिलांसाठी 10,000 पिंक रिक्षा देण्यात येतील, तसेच नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील, अशा घोषणाही अजित पवार यांनी केली. यावर्षी 25 लाख महिलांना लखपती दीदी बनवण्याचा शासनाचा विचार आहे. तर गाईच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयाचे अनुदान 1 जुलैपासून देण्यात येणार आहे. नवी शासकीय महाविद्यालय स्थापन होणार आहे. राज्यात सध्या 1 लाख लोकसंख्या मागे 84 डॉक्टर्स आहेत. 2035पर्यंत 1 लाख लोकसंख्या मागे 100हून अधिक डॉक्टर्स करण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्यात 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवी शासकीय महाविद्यालये आणि 430 खाटाची संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार जालना, हिंगोली, धाराशिव, परभणी, नाशिक, जळगाव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, अंबरनाथ इथे ही रुग्णालये उभारण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच दरवर्षी 10,000 रुपयांचा स्टायफंड ह्या तरुणांना मिळणार आहे. पाहूया समोर. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प महिलांना दर महिन्याला 1500 रुपये, 47 लाख रुपये शेतकऱ्यांची वीज बिले माफ ह्या मोठ्या घोषणा. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार महाराष्ट्राच्या विधानसभा अर्थसंकल्प सादर करत आहेत. महायुती सरकारच्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प आहे. तसंच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अर्थसंकल्प सादर होत आहे. त्यामुळे ह्या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिना 1,500 रुपये दिले जातील, असं ह्या योजनेबद्दल माहिती देताना अजित पवार यांनी दिली आहे. 47,41,000 शेतकऱ्यांची वीज बिल माफ अजित पवार. महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. राज्यातील 47,41,000 शेतीपंप ग्राहक आहेत. या सर्व शेतकऱ्यांचे वीज माफीची सरकारची घोषणा. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत 2694 शेतकरी कुटुंबांना 52 कोटी 82 लाख रुपयाचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत मार्च 2024 अखेर 49,651 काम पूर्ण झाले असून यावर्षी 650 कोटीच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. एका रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत 59,57,000 रुपये शेतकऱ्यांना 3,504 कोटी 66 लाख रुपयाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2023 करिता राज्यातील 40 तालुक्यात दुष्काळ तर 1023 महसूल मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळांचे पंचनामे जलद व्हावेत यासाठी नागपूर येथील ई पंचनामा चाचणी पद्धत यशस्वी झाल्याने ही पद्धत राज्यभर लागू करण्यात येईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे. गाव तिथे गोदाम योजनेसाठी 341 कोटीची शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध होण्यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देणार. 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळणार. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा कायम करणार.
गाय दूध उत्पादकांना जुलैपासून 5 रुपये अनुदान सुरू राहील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे? राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीवर सुधारणा व्हावी यासाठी सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होतील. 21 ते 60 वर्षे या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळेल अशी खात्री अजित पवारांनी व्यक्त केली आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला हवे. या योजनेसाठी 46,000 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्यातील विद्यार्थी आणि तरुणांसाठी महत्त्वाच्या घोषणा. मुलींमध्ये उच्च शिक्षणाचे प्रमाण वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. यासाठी 8 लाख वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादा तसंच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना पदवी शिक्षणासाठी 100% शुल्क माफ. व्यावसायिक शिक्षणामध्ये 8 लाख रुपयांचे उत्पन्न असलेल्या मुलींना 100% सवलत दिली जाणार. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून 11 लाख विद्यार्थी पदवी पदव्युत्तर होतात. 10 लाख विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामासाठी प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करणार. शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना प्रशिक्षण दिलं जाईल. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून 11 लाख विद्यार्थी पदवी पदव्युत्तर होतात. 10 लाख विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामासाठी प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण देण्यात योजना सुरू करणार. सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत ह्या संस्थेमार्फत 2 लाखहून आज जास्त विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यात आलं आहे. विद्यापीठ आणि शासनाकडून 100 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिली जाईल. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देणार. राज्यात 10 जिल्ह्यात 10 ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. जालना, हिंगोली, धाराशिव, भंडारा, गडचिरोली, सातारा, अंबरनाथ या जिल्ह्यांचा समावेश आहे. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत भरीव वाढ करून दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येत आहे. इतर मागासवर्गीय, भटक्या जमाती, विमुक्त जाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत भरीव वाढ करून दरवर्षी 38,000 ते 60,000 रुपयापर्यंत निवासी भत्ता देण्यात येईल. अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे. पालखी मार्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री व्यवस्थापन निर्मल वारीसाठी 36 कोटी रुपये वितरित. प्रतिदिंडी 20,000 रुपये दिले जाणार. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन केले जाणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करत आहोत. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिना 1,500 रुपये दिले जातील. जुलै 2024 पासून ही योजना सुरू करणार असून ह्यासाठी 46 कोटी रुपये मंजूर करण्यात येत आहे.
मध्य प्रदेशातील मुख्यमंत्री लाडकी बहिणा या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा. स्वयंपाकातील इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संप्रदाय महामंडळ स्थापन केले जाणार. स्वयंपाकातील इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो. गॅस सिलेंडर घराला परवडेल यासाठी पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करणार. या योजनेनुसार महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील. या योजनेचा फायदा 52 लाख कुटुंबियांना होणार आहे. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना पदवी शिक्षणासाठी 100% शुल्क माफ असणार. 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क माफ असणार. 600 अभ्यासक्रमासाठी योजना लागू आहे. कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति हेक्टरी मदत देणार. नवी मुंबईतील महापे इथे 25 एकर जागेत India Gems and Jewellery Park नियोजित आहे. त्यातून 1 लाख रोजगार निर्माण होतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्कुबा डायव्हिंग केंद्र सुरू करण्यात येईल. स्थानिकांना यातून रोजगार मिळेल.